भिवंडी शहरातील वंजारपट्टी नाका येथे वाडा आगार येथून निघालेली बस वंजारपट्टी नाका येथेच दुपारी 3च्या सुमारास येताच बसच्या मागील चाकाचं एक्सल तुटल्यानं मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली होती. यावेळी बसमधील सर्व प्रवाशांना यावेळी उतरवण्यात आलं होतं. याची माहिती वाहतूक विभागाला कळताच वाहतूक विभागाचे अधिकारी घटनास्थळी दाखल होत बंद असलेल्या बससाठी बस डेपोमधून फिटर मागवल्यानंतर अर्धा तासानंतर ही बस भिवंडी बस डेपोकडे रवाना करण्यात आली. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.